नमस्ते. आज मी मस्तपैकी व्हेज पुलाव बनवते आहे. एकदम मस्त म्हणजे भारी आहे व्हेज पुलाव. तुम्ही खाल्लात ना तर तुम्हाला वाटेल काहीतरी मी वेगळंच खाते. तर आता मी तुम्हाला कसं बनवते ते दाखवते. पहिलं साहित्य दाखवते. इथे बघा, एक कप तांदूळ घेतले. हा एक कप म्हणजे या कपाचं किंवा तुम्ही ग्लास घेतला, पेला घेतला तरी चालेल, पण मापाने घ्या. का माहिती आहे, पाण्यासाठी. आता एक कप तांदूळ घेतले. हे तांदूळ धुवून आहे ना, स्वच्छ धुवून मी असे पाणी नाही त्याच्यामध्ये टाकलाय, असेच आहे, पाणी काढून टाकलाय आणि असे तांदूळ धुवून स्वच्छ ठेवलेले आहेत बघा. इथे एक बटाटा घेतलाय कापून, साल काढून सोलून स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलाय. फ्लॉवर घेतलाय थोडासा एक वाटी, गाजर घेतलाय एक वाटी, म्हणजे एक गाजर कापून घेतलाय, बारीक फोड काढून घेतली आहे. एक वाटी सोयाबीन घेतली आहे. आता ते बीन्स नाही ना आपल्याकडे, फरसबी असते ना, ती नाही आहे, म्हणून मी त्याच्या बदली म्हणजे मला आवडतात सोयाबीन, मला आवडतात म्हणून मी त्याच्यामध्ये थोडेसे टाकते एक वाटी. आणि इथे मटर आहे, ते फ्रोझन मटर आहेत, हे मक्याचे दाणे पण फ्रोझन आहे. आणि इथे काजूचे तुकडे आहेत. आम्ही कसे काजूचे तुकडे आणले होते खायला, ते काजूचे तुकडे आहेत ना, ते मी काजूचे तुकडे थोडे अर्धी वाटी घेतले आहे. आणि एक कांदा मोठा कापून घेतलाय. आपल्याला कसे आता मसाले नाही वापरायचे आहेत, मिरचीवर करायचं आहे. आणि दोन मिरची घेतली आहे कापून, आलं लसूणची पेस्ट एक चमचा, आणि हे आपले खडे मसाले दोन तेजपत्त्याची पानं, हे दालचिनीचे दोन तुकडे छोटेसे आहेत तीन, पाच सहा काली मिरी, एक चक्री फूल आणि चार लवंगा. आता इथे बघा ही कढई बघा, ही कढई मला गेस्ट येतात ना, त्यांनी मला गिफ्ट आणलेली ही कढई बघा, नवीन आहे, त्यात मी पहिलीच टाइम यूज करते आहे. आता या कढईमध्ये मी पुलाव भात बनवते आहे. आता इथे गॅस पेटवलाय आणि कढई ठेवली आहे. आता काय करायचं, कढईमध्ये आहे ना तेल टाकायचं, दोन पली तेल टाकायचं, दोन पली तेल टाकलाय. आता त्याच्यामध्येच एक चमचा तूप टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा एक चमचा तूप टाकायचा. आता मी तुम्हाला ओतूनच दाखवते, थोडासा एक चमचा टाकायचा बस. आता आपलं बघा तिथे तेल तापलाय. आता मी आहे ना जिरं ठेवायला विसरली होती, आता मी थोडं पाव चमचा जिरं पण घेतलाय खडा मसाल्यामध्ये, जिरं पण घ्यायचं, ते सर्व असं टाकायचं तेलामध्ये आणि असं चांगला फ्राय करायचा. आता आपलं बघा चांगलं तडतडलाय जिरा गरम मसाला बघा उडतोय. आता त्याच्यामध्ये आहे ना एक कांदा टाकले, हे बघा कांदा कापलेला एक टाकलाय बघा. आता आता कांदा आहे ना थोडा लाल होईपर्यंत, म्हणजे एकदम गोल्डन नाही करायचा आहे, थोडा शिजायला द्यायचा आहे. आता बघा असा कांदा चांगला भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते एक चमचा. आता सर्व आहे ना एक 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 आपण टाकत जायचं. आता माझ्याकडे आहे ना मटर आणि हे मक्याचे दाणे, फ्रोझन मटर आहे, शिजलेले आहेत ते, ते आपण नंतर टाकायचे. आता मी पहिला आहे ना गाजर टाकते. बघा छोटे छोटे कसे तुकडे केले आहेत गाजरचे, असे छोटे छोटे तुकडे करायचे.
आता तसंच आहे ना, हे जरा दोन मिनिटं म्हणजे दोन सेकंद असं जरा फिरवून घ्यायचं. आता मी गॅस मीडियम केला होता, आता फुल केलाय. आता दोन मिनिटं फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आहे ना फ्लावर टाकायचा. हा फ्लावर एक वाटी घेतलाय बघा, मोठेच पीस केलेले आहेत. आता याच्यामध्ये आता याच्यामध्ये बटाटे टाकते. बटाटे स्वच्छ धुतलेले आहे, एक बटाटा आहे, बारीक बारीक पीस केले आहे थोडे, एकदम म्हणजे बारीक नाही आहेत बघा, असे पीस करायचे. मक्याचे दाणे आणि मटर आहेत ना आपले, ते फ्रोझन मटर आहे, शिजलेले असतात ना, ते नंतर टाकायचे. आता मी त्याच्यामध्ये ही दोन हिरवी मिरची घेतली आहे, तिखट आहे, मी दोनच घेतली आहे, ती टाकते. आता हे सगळं आपल्याला वाफेवर आहे ना, मीडियम गॅसवर वाफेवर दोन मिनिटं वाफ लावून द्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे. आता झाकण मारते दोन मिनिटासाठी आणि मीडियम गॅस करते थोडा. आता इथे बघा दोन मिनिटं आपण वाफेवर ठेवला होता. आता आपण भाज्या ढवळून बघूया, मस्त शिजल्या आहेत बघा. वाफेवर ठेवले ना की ते कच्चे आहेत ना थोडे, म्हणजे शिजतात, मीडियम ऐंशी टक्के तरी शिजतात. आता याच्यामध्ये हे सर्व आपले साहित्य टाकायचं. हे मक्याचे दाणे, काजू, मटर, हे सोयाबीन थोडेसे, आणि हे सगळं आता याच्यामध्ये ढवळून घ्यायचं. आता हे इथे आपले बघा भाज्या चांगले शिजायला आले काय. आता त्याच्यामध्ये तांदूळ टाकूया. एक कप तांदूळ आहे बघा, भिजले भिजून किती झाले बघा, फुलले. आता हे चांगले आहे ना ढवळून घ्यायची. मला वाटतंय माझी कढई आहे ना छोटी होणार आहे भाताला, एक कप भाताला छोटी होणार आहे असं वाटतंय मला. आता बघूया. कढई मला ज्यांनी दिली ना त्याला thank you. आता मी चवीपुरतं मीठ टाकते आणि भात कसा फुलणार आहे ना म्हणून बरोबर अंदाजाने टाकायचा मीठ. आता ढवळून घेते जरा, मीठ लागायला पाहिजे ना. कसा कलर दिसतोय बघा, रंगीबेरंगी पुलाव आपला, फक्त दोन मिरचीवर. आता याच्यामध्ये मी आता दोन कप पाणी टाकते. हे दोन एक कप तांदूळ घेतला ना, आता दोन कप पाणी टाकते. आता इथे बघा मी दोन कप पाणी टाकते.
एक कप तांदूळ, दोन कप पाणी. आता तुम्ही समजा तुम्हाला प्रमाण पाहिजे असेल तर हा बाऊल आहे ना, हा तुम्हाला बाऊल दाखवते. हा एक बाऊल जर तुम्ही तांदूळ घेतले ना तर तसा दोन बाऊल पाणी घ्यायचा. आता हे मस्त ढवळून घेतलंय बघा. आता मी काय करते माहिती आहे का, झाकण ठेवते आणि फुल गॅसवर मला दोन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. फुल गॅसवर एकदम बघा, गॅस बघा फुल केलाय. दोन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला आहे ना दोन मिनिटं जास्त झाली आहे. आता इथे बघा आपले दोन तीन मिनिटं झाले आहे, दोन मिनिटं नाही झाले, दोन तीन मिनिटं झाले. आता थोडं पाणी आहे बघा भातामध्ये. आता तो ढवलायचा नाही आहे त्याला आहे ना थोडा आता चार पाच मिनिटं आता बारीक गॅस करून, असा मीडियम गॅस करून त्याला मुरायला ठेवायचा आहे. बघा चांगला शिजलाय, फक्त मुरायला पाहिजे, थोडासा पाणी आहे. दोन तीन मिनिटं ठेवला तरी चालेल. आता इथे आपला भात झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला आहे ना सर्व करून दाखवते. पहिले कढई खाली घेते, कढई पण गरम होते बघा. म्हणजे आता कपडा घेतलाय कढई उतरायला. आता आपला भात बघूया, मस्त झालाय. तर त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची. रंगीबेरंगी भात झालाय. आता आपण सर्व करूया. एकदम मस्त छान झालाय, सुगंध पण छान येतोय, लय भारी झालाय एकदम. एकदम भात बघा छान झालाय. असा तुम्ही पण बनवा. भाई कसा झालाय सांगा.
खाऊ.
कॅमेरा पकडून हात दुखत असतील ना? भाईला सवय नाही कॅमेरा पकडायची, मधून मधून पकडायची पप्पू असताना, पण आता ते बरोबर मारतात कॅमेरा. हा खाऊन बघा, खाऊ काय विचारता, टेस्ट करून दाखवा, गरम आहे. खाल्ल्यावर सांगा कसं झाला. भाईला कॅमेरा पकडून पकडून झोप यायला लागली.
चांगला.
ते दोन मिनिटं दोन मिनिटं थांबायला लागतो ना.
तर चांगला झालाय, छान लागतोय ना? त्यात मसाले आहेत का?
आहे.
मसाले आहेत?
आहे.
हाय. दिल बघा आली आपली, दिल पण आली बघा टायमावर. गरम आहे एकदम, वाफ निघते बघा. आणि मस्त कलरफुल एकदम बिना मसाल्याचा मिरचीवर भात केलेला एकदम छान झालाय, मस्त झालाय. दिसायला तर एवढा सुंदर झालाय, तर खायला किती मस्त असेल ना. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. थोडासाच घेते, जरा गरम आहे. मला मेन आहे ना सोयाबीन आवडतात, पण आता सोयाबीन आहे तोंडात टाकला तर तोंड भाजेल माझा. लय भारी, वाटतच नाही पुलाव आहे, एकदम मस्त झालाय, भारी झालाय एकदम. टेस्ट पण एकदम भरपूर सुंदर झाली आहे. आता तुम्ही एकदा करून बघा, मस्त. डाळ भात करायची गरज नाही, एकच भात बनवायचा आणि खायचा. टिफिनला पण तुम्ही देऊ शकता, छोट्या मुलांना पण असा करून तुम्ही देऊ शकता. एकदम मस्त झालाय, भारी झालाय. आता तुम्ही पण असा भात बनवा. माझ्या recipe ला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. पण माझी recipe नक्की बनवा. बाय.